राम राम मंडळी, सुप्रभात. दिवस तिसरा. आजची पहिली जबाबदारी आहे ती फुलं जमा करणे आणि देव पूजून घेणे. सकाळचे वाजले साडेसहा. तर एकदा नजारा बघून घ्या. ह्या जंगलात फुलं शोधायची आहेत आपल्याला. ढग जणू जमिनीवरच उतरलेत. चला तर मग बघूया, कमीत कमी एक तीस पस्तीस तरी फुलं पाहिजेत आपल्याला माळा बनवून देव पूजून घ्यायचा आहे पहिला. साडेआठपर्यंत आपल्याला निघावं लागेल घरातून. त्याच्या आधी हे सगळं झालं पाहिजे. फुलं काय आपल्याला खाली मिळालेली नाही आहेत, त्यामुळे आपल्याला गाडी घेऊन वरती यायला लागलं आहे. आणि कोकणात राहणारा व्यक्ती जो असतो तो बोलतो की आम्ही स्वर्गात राहतो, स्वर्गात राहतो. का स्वर्ग? एवढ्या लवकर आलो आपण की फुलं पण उमलली नाहीत अजून. आता आलो आता आलोय आपण गोट्यावर. कालच त्यांच्यासाठी जुगाड लावून ठेवली होती, आज आपण नसणार आहे म्हणून आज त्यांना टाकूया हे सगळं. मस्तपैकी यांना सगळ्यांना हे टाकलेलं आहे, तर खातील. दोन अडीच वाजता आपण त्यांना परत सोडू तीन चार तासासाठी. नमस्कार मंडळी, आपल्या गावच्या पलीकडे एक गाव आहे, नदी नदी पार केल्यावर एक गाव आहे आबलोली. तिकडचा आज बाजार आहे, शुक्रवार बाजार. आणि आपल्याला घरी एकाने चॅलेंज दिलं होतं की बॉटल्स आहेत तेलाच्या, त्या विकायच्या आहेत, म्हणजे आपल्याच आहेत त्या, आपण त्यांना दिल्या होत्या. ते बोलतात की तुम्ही करून दाखवा, आपण नाही होऊ शकत आपल्याकडून, आम्ही ट्राय केलं तर आमच्याकडून नाही होत ते असेल. त्या बॉटल अशा आहेत. तर मी त्यांना चॅलेंज दिलं, शंभर टक्के मी त्या विकून दाखवू शकतो. तर आपण आता त्या आलो आहे मार्केटमध्ये विकण्यासाठी. जास्त नाही, फक्त अठ्ठावीस बॉटल आहेत आणि मला माझ्यावरती विश्वास आहे, जास्तीत जास्त दोन तास. पंधरा बॉटल तर अशाच संपलेल्या आहेत, उरल्यात बारा एक बॉटल. त्या आता अर्ध्या तासामध्ये उडवून घरी. काय काकू, नंबर आहे माझा याच्यावरती. कंबर, गुडघे, मान, पाठ, वाताचं औषध आहे, वातशामक तेल आहे.
नंबर दिला आहे ना?
एक कॉल केलात ना घरपोच मिळणार तुम्हाला,
कुठं नंबर आहे?
मिळेल तुम्हाला.
बघते आधी गुण तर यायला पाहिजे.
हो, धन्यवाद.
वर गुडघे मान पाठ वाताचं औषध, एवढा कापसाचा बोळा घ्यायचा, झाकणामध्ये घ्यायचं औषध आणि तिकडे लावायचं.
हां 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 लावायचं.
जिकडे दुखते तिकडे लावायचं, सगळीकडे लावायची गरज नाही. डोके दुखी, कंबर दुखी, सांधे दुखी, काय नाही समजलं त्याच्यावर लिहिलंय कसं वापरायचं ते लिहिलंय, त्याच्यावरती नंबर पण दिलाय माझा.
हां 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 चालेल.
एक कॉल करा, घरपोच लागलं तुम्हाला घरपोच पण मिळेल.
हां चालेल. हां.
चला टाटा.
फोटो काढता बाबा.
सर्व सेल झालेले आहेत बॉटल व्यवस्थितरित्या. आता परतीच्या मार्गाला निघालोय, जाऊन परत आता सगळीशी कामं उरलेली आहेत ती करायची आहेत, बैलांना पण सोडायचं आहे. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजले साडेचार. याप्रमाणे बोललो होतो आपण संध्याकाळी बैल गुरं सोडू, तर जरा जास्तच लेट झालाय कारण मार्केटला गेलो होतो म्हणून ते चॅलेंज होतं आपलं, ते चॅलेंज आपण पूर्ण केलं आहे. बॉटल आपण विकून दाखवल्यात, त्या सगळ्या बॉटल विकून आपण आलेलो आहे. दाखवतो तुम्हाला किती सेल झालाय ते. तर जातो पहिला पटापट, बैलांची सगळी दावी सोडतो, त्यांना बाहेर सोडतो, तोपर्यंत सगळी साफसफाई, बोर पाणी चालू करतो मोटरचं आणि सगळी साफसफाई करून घेतो. बघा तर मग न वेळ काय घालवता फास्ट फास्ट जातो आणि सगळी कामं करतो. सकाळपासून बांधून ठेवलेत आपण, असं खायला टाकून गेलो होतो आपण त्यांना, पण बिचाऱ्यांना खूप भूक लागली असणार, समजू शकतो आपण. सगळ्यात शेवटच्या हिला खूप भूक लागली होती, त्यामुळे सगळं संपवलं तिने. बाकीच्यांनी तर तसं ठेवून दिलं आहे, थोडं बाकी राहिलं आहे. फास्ट फास्ट सोडतो, साफसफाई सगळी करून घेतो. त्याच्यावरून समजत असेल किती भूक लागली या लोकांना, एकदम धावत चाललेत. तिचं पालन नाही केलं की असं होतं, दोन मिनटं फक्त शेण काढेपर्यंत हे लोक गायब. बोलतात ना नजर गुल सगळं गुल. ही लोक मॅरेथॉन घेतली या लोकांनी, कुठे कल्टी झाले कळायला मार्गत नाही. हे बघा गवत एवढं गुडघ्यापर्यंत, हा चिंटू पण ऐकत नाही, सुसाट धावले ही लोक, कारण भूक पण तेवढीच लागली त्या लोकांना. सकाळी सोडले असते तर मग ही वेळ आली नसती. सगळ्यांचा मेन हुरक्या हा आहे. आता ह्याच्या गळ्यामध्ये उद्या लोंढणं, लोंढणं म्हणजे काय असतं तुम्हाला दाखवतो. बोलतात ना गळ्यात पडलास तू माझ्या लोंढणं, तुम्हाला आता दाखवतो थोड्या वेळाने. ह्याच्या मेन ते उद्या घालण्यात येणार आहे. हा सगळ्यांची दिशाभूल करतोय, फुल नजर गुल करून परत कल्टी व्हायच्या हिशोबात. तो बघा मोरक्या पुढे चाललाय, टीम मागे. हा बघा फुल कल्टी व्हायच्या हिशोबात प्लॅन केला आज मोठा वाटतं, खाऊनच राहायचं भात.
आणि सगळी आजची चॅलेंजची कमाई आहे आपल्या. सगळ्या बॉटल आपण विकल्या आहेत. आता ह्याच पैशातून आपण यांना जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण आणणार आहोत. जसं पेंट वगैरे आहे किंवा दावी असतील, कचरा काढायला झाडू वगैरे लागते, ह्या गोष्टी आपण ह्यांच्यावरतीच खर्च करणार आहे. चॅलेंज आपल्याला कुणीही करायचं नाही, चॅलेंज आपण नेहमी पूर्ण करून दाखवतो. जर असेल काही शंका तर करू शकता, काय चॅलेंज असेल तर आपल्याला शक्य होण्यासारखं असेल तर आपण ते नक्की एक्सेप्ट करू. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम फेस करायचा आहे तो म्हणजे साफसफाई. मेन म्हणजे बोरिंगला पाणीच, विहिरीला पाणीच येत नाही आहे. माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. लाईटीवरचा पंप नाही आहे, हा आपला नॉर्मल पंप आहे. या या बादशाला आतमध्ये आणलाय मेन मोरक्या. पूर्ण दिवसाची एनर्जी जी आहे बघा कसा बघतोय. पूर्ण दिवसामध्ये जेवढी एनर्जी नाही गेली ना तेवढी ह्याने दोन तासामध्ये माझी पूर्ण एनर्जी घेतली. आता तुम्हाला दाखवतो लोंढणं काय असतं. उद्या याच्या गळ्यामध्ये फिक्स आहे लोंढणं, ह्याला बोलतात लोंढणं. असं वजनदार असतं. हे घेऊन आता उद्या कुठे कुठे पळतो ते बघायचं आहे मला. तर बाकीच्या मंडईला आणतो आणि दिवसाचा शेवट आज इकडेच होईल. उद्याच्या भागामध्ये भेटावं लागेल आपल्याला. आज काय मन भरत नाही, थोडं लेट सोडल्यामुळे साडेसहा वाजून गेलेत तरी यांचं काय मन भरत नाही. उद्या सकाळी कोणत्याही परिस्थितीत त्यांना लवकर सोडावं लागणार आहे. त्यांची तेवढी कवर नसणार झालेली भूक. यांना बांधून आपल्याला दिवसाचा शेवट इथे करावा लागणार आहे, भेटावं लागणार आहे आपल्याला उद्याच्या भागामध्ये. तर व्हिडिओला नक्की असंच प्रेम देत राहा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा जर काही चुकी होत असेल व्हिडिओ बनवताना आपल्याकडून. चला या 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 ए इकडे चला.
चल सरक चल. आजच्या सगळी कामं झालेली आहेत, सगळ्या जबाबदाऱ्या संपलेल्या आहेत. सात वाजत आलेत, अंधार पण होत आले. तर सगळ्या कामं झालेली आहेत, सगळ्यांना बैलांना बांधलेलं वगैरे आहे. आणि भेटू मग इथेच आज समाप्त करू. उद्याच्या भागामध्ये भेटू, उद्या सकाळी लवकर भेटू. तर नमस्कार आणि व्हिडिओला असंच प्रेम देत राहा.